मग कवरेज चालव काय रे? बघा पंधरा रुपयाची बॉटल वीस रुपये निघतान. मला तू काय खातोस? फ्रेंडली बजेट म्हणजे हजार रुपयाच्या आत तुम्ही ही ट्रिप एन्जॉय करू शकता. ट्रेन आहे पटना एक्सप्रेस, म्हणजे पटनापर्यंत जाईल, पण
गंगाधराय शिव गंगाधराय हर हर भोले नमः शिवाय.
पार्वती पते हर हर. तर राम राम मंडळी, मी श्री कोली आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा Shree Koli Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, खूप दिवसाने आपली व्हिडिओ आली नाही, तर आज आपल्या मित्रांसोबत आपण चाललेलो आहे. तुम्हाला पुढे समजेलच आपण कुठे कुठे चाललेलो आहे. मला वाटते आपला तीन दिवसाचा प्लॅनिंग आहे ट्रिपसाठी आणि आम्ही आता टिळक नगर रेल्वे स्टेशन जवळ आलेलो आहेत आणि माझ्यासोबत मित्र आहे हार्दिक, तुम्हाला दाखवतोय. आणि आपला प्लॅन म्हणजे आयत्यावर झाला. आता आपण टिळक नगरमध्ये आहोत आणि माझ्यासोबत आहे हार्दिक मित्र, बॅक कॅमेरा आहे, तुम्हाला आता दाखवतोय बघा. आणि हार्दिक मित्र आहे आपला. आणि हार्दिकचा सांगायचं झालं तर जेव्हा माझ्याकडे फोन नव्हता तेव्हा मी त्याचा फोन यूज करायचो आणि त्यानं त्याने मला फुल सपोर्ट केलाय. आणि मला व्हिडिओ पण एड करता येत नव्हती तेव्हा त्यांनी एडिट करून मला दिलेल्या पाच सहा स्टार्टिंगचा नाही. आणि आपली काही मित्र आहे बघा, एच के आणि अनुज, डॅनिस झेन लाईट.
कहना क्या चाहते हो?
आणि आज आम्ही चाललेलो आहे, तुम्हाला समजेलच पुढे. मित्रांनो, आता आम्ही चाललोय, तुम्हाला समजेल पुढे. आणि आपल्या मित्रांसोबत आले की तुम्हाला आपली माहितीच असते, धमाल मजा मस्ती काय असते ते तुम्ही लास्ट पर्यंत बघा आणि तुम्हाला ब्लॉग तर एन्जॉय वाटेलच आणि खूप धमाल मजा मस्ती येणार आहे आपल्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता आम्ही कुठं जाणार आहे ते तुम्हाला समजेलच पुढे. आणि आम्ही फ्रेंडली बजेट म्हणजे हजार रुपयाच्या आत तुम्ही ही ट्रिप एन्जॉय करू शकता. आणि आता तुम्हाला साईड हो. आणि आता तुम्हाला मी सर्वप्रथम ट्रेन दाखवते आपली. तर ट्रेनच्या आता आतमध्ये जाऊ. आपले दोन मित्र आहेत, ते जागा जिंकण्यासाठी गेले नेऊन ट्रेनमध्ये. चला आता ट्रेनच्या आत. आणि मित्रांनो, हे बघा आपली ट्रेन आहे पटना एक्सप्रेस, म्हणजे पटनापर्यंत जाईल, पण आपल्याला तिथं नाही जायचं, आपल्याला नाशिकपर्यंत उतरायचं आहे. आता आपण सर्वप्रथम आतमध्ये जाऊ. आतमध्ये आलेलो आहे आणि ट्रेन दाखवते तुम्हाला. आपले सगळे आहेत ते आतमध्ये आहेत बघा. आणि बघा सगळे आपले मित्र, म्हणजे आम्ही पाच जण यावच होतो, पण आम्हाला एकाने धोका दिला वेदांनी, तेव्हा मी चौघाच आलोय. मग कवरेज चालव काय रे? चला केदारनाथ. आणि मित्रांनो, आता व्हिडिओ आमच्या आहे ती शेवटपर्यंत बघत राहा, कारण का मित्रांसोबत आलो की तुम्हाला धमाल मजा मस्ती का असते ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटतायत. आणि मला वाटते पार्ट किती होता आणि ते माहिती नाही, तरी मी जेवढी मजा मस्ती दाखवण्याचा प्रयत्न करीन या व्हिडिओमध्ये. अनुज बघा, चारशे रुपयाची एक टोपी उरणची आताच,
ये फंस गया सी एम।
आणि केसाला कलर मारून आलाय.
चला आता थोडा आपली गाडी किती टाइम किती आहे आपली गाडी सुटायला?
दहा वीस
पाच मिनिटं राहिलं नाही. चला मित्रांनो, मजा येईल नाही व्हिडिओला?
लय धमाल, लय धमाल. लास्ट पर्यंत बघा, लास्ट पर्यंत बघा.
मंडळी बघा, पहिलाच आपला नाश्ता घेतलेला आहे समोसा दोन प्लेट. पोरांना बेकार भुका लागल्या.
चीटिंग करता है तू.
ले आज की मिरची खा, एकदा मिरची खाऊन दाखव. प्लेट मध्ये किती होतं? तीन होतं नाही? तीस रुपयाचं. चव आहे काय समोसाला? अजिबात नाही. हे बघा कच्चा समोसा. पण काय करशील आता,
बटाटी बोलली नाही ना.
त्याला पर्याय नाही.
भुका लागलाय, भुकाला पर्याय नाही आहे. तुडव बस.
पर्याय हाय पण
हे बघा पंधरा रुपयाची बॉटल वीस रुपये निघतान. भैया पंधरा रुपयाची आहे, पंधरा रुपयाची बॉटल आहे. दाखव बॉटल दाखव तू येडे. अरे दे अंग दे. आणि मंडळी आत्ताच आम्ही जस्ट नाशिक स्टेशन जवळ पोहोचलो. आम्हाला पोहोचण्यासाठी लागले किती, चार तास गेले नाही आपल्याला. आम्ही अडीच वाजता बसलो आणि आता वाजलेले आहेत सहा. पकडा तेवढीच पकडा, चार तास गेली. आणि आमचा तिकीट होता तो वन फोर्टी फाय रुपीजचा एक तिकीट होता. फक्त हेच जाऊ, एकशे पंचेचाळीस रुपयाचा एक तिकीट होता. आणि आता आपल्याला स्टेशन वरून आपल्याला त्र्यंबकला जायचं आहे. ती त्या याची प्राइस आहे सत्तर रुपये, एका पर माणसाची सत्तर रुपये आहे. आता आपल्याला रिक्षाने गेलो तर रिक्षाने जाऊ नका, दीडशे रुपये सीट.
रिक्षाने गेलो होतं दीडशे रुपये शीट.
आणि आमचा ट्रेनमध्ये पण हे झाला, पाण्यावरशी तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितलं असू, पाण्याची बॉटल पंधरा होती, त्यांनी घेतलेले वीस, पण आम्ही पंधरा रुपयानंच घेतली नाही हार्दिक, आपण पंधरा यानंच घेतली नाही.
मग फुल फसवतात.
आणि आता फुल फसवताना स्कॅम पासून सावध राहा. आता काय जायचा,
पेरू घेऊ, पेरू पेरू
चला पेरू खावाला.
मित्रांनो, ही जी बस बघताय ती नाशिक रेल्वे स्टेशनवरून त्र्यंबकला सोडेल. पर पर्सन सत्तर रुपये तिकीट आहे या बसचा.
मित्रांनो आपला जो प्रवास होत आहे बघा, फायनली आपण श्री त्र्यंबकेश्वर नगरी मध्ये भाविकांचे हार्दिक स्वागत इथं आपण पोहोचलेलो आहे. बघा आपल्यासोबत आपली मित्र परिवार सुद्धा आहेत. आणि आम्ही तिथून आता त्र्यंबकेश्वर स्टेशन वरून बसलेलो, सहा वाजता बसलेलो आणि आता वाजले आहेत रात्रीचे सव्वा आठ झालेले आहेत. मला वाटतं दोन तास प्रवास, एक तासाचा प्रवास होता पण आम्हाला लागले दोन तास. मला वाटतं ट्रॅफिक जाम होती. आणि हर्ष, कसा वाटला प्रवास आपला?
एकदम मस्त आहे, बजेट फ्रेंडली.
बजेट फ्रेंडली चाललोय. आणि बघा आताच बघा अजून आता आम्हाला तिथं रूम भेटली नाही, कारण का तिथं
स्पीकर बिकर बॅगी बिगी घेऊन
फुल आहे.
गजानन महाराज मठ आहे, तिथं मला वाटतंय काहीतरी सकाळी दहा वाजता चालू होते खोलीचा आणि रात्री मिळत नाही, म्हणून आम्ही सध्या आता हॉटेल घेऊ आणि तिथंच राहू. आणि यो ब्लॉग तुम्हाला उद्या पण आपण काय कुठे जायचंय उद्या आपल्याला?
उद्या ट्रॅकिंग बघू, झाला तर पॉसिबल.
उद्या बघू, इथं जर एक ट्रेक भेटला तर भेटेल.
टाइम झाला,
उद्या ट्रॅक आपण ट्रेकिंग उद्या पॉसिबल झाली तर आपल्याला ब्रह्मगिरी पर्वतवर जायला भेटलं तर जाऊ, नाही तर मग आपला दुसरा प्लॅनिंग आहे नाही.
टाइम उठलो लवकर, दुसरा प्लॅनिंग डायरेक्ट शिर्डी.
डायरेक्ट शिर्डी.
साईबाबाला.
शिर्डीला नाही तर. आणि अनुज बघा निस्ता पोरींच जात आहे, काय माहिती.
को छू के टक से वापस आ सकता।
आले आता आपल्या बाबांच्या भेटीला. सकाळी आपण दर्शन करू कुंडात, मस्तपैकी आम्ही स्नान करू आणि दर्शन घ्यायला जाऊ. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता सध्या खोली बघून नाश्ता करायला जाऊ. आणि मंडळी आता आम्ही आम्हाला खोली भेटलेली आहे आणि आम्ही खोलीमध्ये सामान ठेवलं आम्ही सर्व जेवणासाठी आलेलो आहे. आता वाजलेले आहेत आपले साडे दहा झालेले आहेत. हे बघा आम्ही काय मागवलंय, पुरी, डाळ खिचडा. पहिल्यांदाच खातच नाही डाळ खिचडा.
लस्सी नाही जरा खाते पुणी ये जरासा वेगळं वेगळं आहे कारण नो ऑनियन नो गार्लिक
आणि हे काय लस्सी काय ताक, कारण काय आणि कांदा लसूण नाही. लस्सी लस्सी काय ताक. इंग्लिश जास्त आहे.
ताक बटर मिल्क
बाळा तू काय खातोस? आम्ही फक्त diet sandwich,
Cheating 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 करताय तू.
नूडल्स तुरविली दोन प्लेट डाईट गेली.
नूडल्स उडवली बघा. तू काय खातस? पिऊन दाखव वर्षी सिनेमॅटिक. चूप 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 खाल्ला. मित्रांनो आता सकाळीचे वाजलेत पाच. मी आणि माझ्यासोबत आहे अनुज आणि हार्दिक. आणि आम्ही आता सर्वप्रथम स्नान करण्यासाठी चाललो आहे कुंडात. आणि कुंडात स्नान करून झाला का आम्ही जाऊ दर्शनाला. पहिले स्नान करतात तिथं आल्यावर सर्वजण, नंतर दर्शन घेतात. आता त्याला कुंड दाखवते तुम्हाला, कुंडाजवळील थोडीफार माहिती देते तिथली. तर चला कुंडाजवळ भेटू डायरेक्ट आता.
आपण आलोय कुशावर्त कुंड. हे महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथील एक पवित्र तीर्थ आहे. हे कुंड मंदिराच्या मागील बाजूस आहे. या कुंडाची एकवीस फूट खोल आहे. या कुंडात श्रद्धालू स्नान करतात. या कुंडात नैसर्गिक जलसाठे आहेत. या कुंडात श्रद्धालूंचे असे मान्य आहे की मनुष्याचे पाप धुतले जातात. गोदावरी नदी आपल्या उगमस्थानापासून भूगमार्गाने कुशावर्त कुंडात प्रगट होते असे मानले आहे. गौतम ऋषीने कुशांचा बांध घालून गोदावरीचे पाणी या ठिकाणी अडवून ठेवले म्हणून याला कुशावर्त असे नाव पडले. कुशावर्त कुंड त्र्यंबकेश्वर हे दोन्ही महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील अत्यंत पवित्र धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे स्थळ आहे.
आणि मंडळी आत्ताच आमचा स्नान करून झालेलं आहे आणि गर्दी तर असणारच आहे कुंडात. त्र्यंबकेश्वर होतलं तर गर्दी असणारच आहे. आणि आता दर्शन करायला जाऊ. आणि मित्रांनो आता आम्ही मस्त आहे बघा, ओम नमः शिवायचा टिलकी लावलेली आहे. आणि आता आम्ही चाललोय दर्शनाला. मला वाटते मी एकदा आलेलो तेव्हा इतका क्राऊड क्राऊड होता, मला सात तास गेले दर्शनाला. आणि आता कोणच नाही, म्हणजे सर्व सामसूम आहे. मला वाटतंय दुपारी एकदम फुल क्राऊड असतंय. आणि आता आपला मस्त व्यवस्थित दर्शन होईल. बोला ओम नमो पार्वते पते हर हर महादेव. कोणच नाही, कोण सर्व खाली आहे. मसा दर्शन झालं ना आल्यासारखा तर काहीतरी वाटतंय. खूप छान आणि खूप सुंदर.
हेच काय सगळे फिरवता.
त्र्यंबकेश्वर मंदिराचे दर्शन घेऊन आपण निघालेलो दहा वाजता जटा मंदिर बघण्यासाठी. आणि हा जटा मंदिर आहे ब्रह्मगिरी पर्वताच्या वर आणि आम्हाला चढण्यासाठी एक तास गेला. ट्रॅकिंग आहे हे बघा आणि खूप मस्त वाटते चढायला. आणि तुम्हाला आता आम्ही मंदिराच्या आतमध्ये दाखवते, महादेवाच्या जटा आहे ते बघा, खूप मस्त वाटतंय. आणि आम्ही पावसाळ्यामध्ये आलेलो एकदा आणि बघा महादेवानी ज्या जटांचे निशाण तुम्हाला दिसत असतील हे बघा महादेवांच्या. ओम नमः शिवाय. आणि इथं आहेत भगवान शंकर आणि या ठिकाणी गुडघ्यावर बसून कातलावर जटा आपटला आणि हे त्यांच्या निशाण आहेत गुडघ्याचे. हे बघा हा एक आणि त्या साईडला होता तो एक.
आता आम्ही ब्रह्मगिरी पर्वत मारून नाशिक त्र्यंबकेश्वर आम्ही सोडला आणि आम्ही चाललोय. कुठं चाललोय आपण?
शिर्डीला.
साई का बुलावा आहे हमें. आणि आम्ही चाललोय चालत चालत, कारण आमच्या सोबत झालेला आहे सीन.
बम बोले.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
ओलाचा आठशे रुपये घेतला, पण तो ड्रायव्हर होता तो लय खिचखिच करत होता, म्हणून आम्ही लय पिऊन होता आणि डोलं पण लाल होते, म्हणून आम्ही गाडीमधून उतरलो.
मातलेला लय. मधीन देवलो.
बघा सुट्ट्यावर आम्ही उतरले, आम्हाला ठोकली बिकली म्हणून आम्ही डेवलो डायरेक्ट गाडीमधून.
यांग काय दिसत नाही मार.
आणि आता पाच किलोमीटर लांब आहे सिन्नर.
आता चालत चाललंय पालखी येऊन.
आता चालत चालत प्रवास सुरू करू आपण, प्रवास सुरू करू.
काका लिप, काका लिप.
No money challenge.
No money challenge.
चला आम्ही निघालो, तुम्ही येता का? बाबाला भेटाया तुम्ही येता का?
तुम्ही
चला चालत चालत आम्हाला आता सिन्नर पर्यंत भेटलेला टेम्पो मध्ये.
चला
तुम्ही येता का माझ्या बाबाला भेटाया?
No money challenge,
तुम्ही येता का? एकदम मस्त चाललं.
no money challenge,
no money tempo बोलते, मनी नो मनी चॅलेंज आरामात.
zero पैसा.
आणि फुकट आली त्र्यंबकेश्वरून डायरेक्ट इथं आपण सिन्नर मध्ये फुकट आलो नाही बघा.
शिर्डीला चॅलेंज केलेला आपण, नो मनी चॅलेंज.
आणि ताव बघा, ताव बघा का नाव मारतात ताव. लिंबू पाणी नाही, उसाचा रस, अनुजचा फेवरेट उसाचा रस. घरा उसाच्या रसाची वटी खाते हो यो यो पोर यो यो तीन.
गजब बेइज्जती है.
जास.
मित्रांनो, दिवस तिसरा आणि आता आम्ही आहोत शिर्डीमध्ये आपल्या साईबाबाचं दर्शन घ्यायला आलेलो आहे. आणि अनुज हार्दिक चा शेवटचा दिवस आणि तुम्हाला नंतर मी सांगते आपला किती बजेट झाला. हजारच्या आसपासच होता आपला तीन दिवस राहून बिवून जाऊन येऊन. तर चला आता सर्वप्रथम दर्शन घेऊ, कारण का आम्ही मुख दर्शन घेत आहोत. आमच्या आता बाराची गाडी आहे आणि आता वाजलेले आहेत साडे अकरा. आम्ही फटाफट मुख दर्शन घेतो आणि डायरेक्ट घरी जायला निघू. कोणाला प्रसाद बिरसाद घेवायचा आहे, मुख दर्शन घेवायचा. बा मित्रांनो, आपण आता शिर्डीवरून डायरेक्ट आता चाललोय घरी आलेलो आहे. आणि इथं मला वाटतं पेढं बिडं घेतलं नाही. कसले पेढे घेतात? कंदी पेढा, बाबा प्रसाद दाखव, घरांसाठी नाही.
कंदी बेडा. ए
मित्रांनो, आता तुम्हाला नंतर आपला ट्रिप बजेट सांगते किती झाला. जायचा अनुज, कसा वाटला प्रवास, कसा झाला तीन दिवस?
तीन दिवस प्रवास.
मित्रांनो, आता आम्ही चाललोय परतीचा प्रवास, म्हणजे घरचा रस्ता आम्ही दिलेला आहे. आणि बघा ट्रॅव्हल केलेले आम्ही. आपल्याला तिकीट किती पडला?
तिकीट पाचशे रुपये स्लीपर, एसी स्लीपर
पाचशे रुपये. हे बघा अनुज, मी, हार्दिक आणि एच के खाली बसले. आता तुम्हाला किती खर्च झाला आपला, बजेट फ्रेंडली ट्रिप होती. आणि किती झाला आपला तिकीट आपला तुम्हाला सांगते, आम्ही आलो तो एकशे पंचेचाळीस रुपये झाला याचा ट्रेनचा.
ला दोन हजार
नाशिक नाशिक टू त्र्यंबकेश्वर सत्तर रुपये तिकीट बस. आणि तिथं राहण्याचा आम्हाला काहीतरी पाचशे पडला चौघांना. तुम्ही गजानन महाराज मठमध्ये पण राहू शकता, तिथं पर पर्सन सत्तर रुपये आहे. फक्त एक दिवस. सकाळी किती साडे दहा वाजता ओपन होतंय आणि आठ वाजता काहीतरी सकाळीचे त्यांना चावी असते, ती द्यायची असते आपल्या याची लॉकरची. आणि नंतर आम्ही शिर्डीला जायला निघालो.
शिर्डीला गेलो पाचशे रुपये
तिथं तिथून पण आम्हाला त्र्यंबकेश्वरवरून किती सत्तर रुपये पडलं नाही, हां, पर पर्सन सत्तर रुपये नाशिक टू त्र्यंबकेश्वर जायला. आणि तिथून आम्हाला तुम्हाला सांगितलं आम्ही ओला केलेली, पण काहीतरी सीन झाला मोठा, तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितलं असं.
म्हणून आम्ही पाचशे रुपये
मी टेम्पोमधून आलो, टेम्पोमधून डायरेक्ट रिक्षान पण आलो. आणि आता शिर्डीमध्ये, शिर्डीमधून आपल्याला किती घेतलं?
अडीचशे अडीचशे रूमचं.
पाचशे नाही, म्हणजेच पकडा एकशे वीस, एकशे एकशे पंचवीस पर पर्सन लागले आम्हाला नाशिकवरून शिर्डीला यायला, म्हणजे तेवढाच बजेट झाला.
हां, रिक्षा ते लक होतं आमचं.
किती आमचा माहिती आहे पर पर्सन बजेट झाला दीड हजार. तुम्ही हजार दोन हजार झाला, पण तुम्ही हजार मध्ये पण करू शकता.
नाही, दोन दोन हजार.
जर तुम्ही ट्रस्टी वगैरे खालाव, ट्रस्टींचं जेवण, तर तुम्हाला हजार पर्यंत पण होऊ शकतंय.
आमचा खाना बेकार असतो.
आणि आम्ही तुडवलं काय पिझ्झा, बर्गर, ह्यो बघा चार चार डॉमिनोज.
आमचा खाना पिना फुल तुडवल राक्षस.
म्हणून एवढा दोन हजार पर्यंत गेला आमचा, नाही तर हजार मध्ये गेला.
मस्त झाली ना ट्रिप आपली.
एक नंबर.
चला तर मित्रांनो, ब्लॉग इथंच एंड करतोय मी.
चला झोपता आता.
तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. एन्जॉय करा हे ब्लॉग आणि व्हिडिओ कशी वाटली लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू आता अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आता काही जावाचा
आता घरा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन.
पप्पी देस.